नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत लातूर येथे महेश बँक पुणे यांची शाखा लातूर. तर त्याचा आज आहे दशकपूर्ती सोहळा. तर त्या निमित्तानं मी अ, संबंध अ, महेश बँकेला आणि त्यांच्या टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्यासोबत आहेत अ, बँकेचे व्हाईस चेअरमन गोपाल राठी सर आणि सीईओ गावसाने सर. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, आपण थोडं आपल्या बँकेबद्दल अ, सांगा, आपलं नाव सांगा आणि बँकेबद्दलचा थोडा इतिहास सांगा आणि मग नंतर आपण ह्या बँकेकडे येऊया, शाखेकडे.
Mahesh sahakari Bank बावन्न वर्षापासून पुण्यात स्थापित झालेली आहे. बँकेचे आज पंधरा ब्रांचेस आहेत. अकरा ब्रांचेस पुण्यात आहे, चार आउट ऑफ पुणे आहे, लातूर आहे, इचलकरंजी, भिवंडी आणि मुंबईला आहे. आज आपण ह्या इथे लातूरला आपण एक अ, हे साजरा करतो. दहा वर्ष आपल्या ह्या ब्रांचला इथे झालेले आहेत. मला आनंद वाटतोय की आज ह्या वर्षात आपल्या बँकनी शंभर कोटीचा टप्पा पार केलेला आहे. आणि सांगायला अजून आनंद होतोय की वर्षानुवर्ष आपली बँक ही एफ एस डब्ल्यू एम म्हणून आहे, फायनान्शियली साऊंड आणि वेल मॅनेज बँक ज्याला म्हणतो, त्याच्यात आपली ही बँक आहे. आणि अ, कित्येक वर्षापासून zero percent N P A आपल्या बँकेचा आहे. हे ही ह्या बँकेची वैशिष्ट्य आहे. आपल्या सगळ्या लोकांच्या शुभेच्छामुळे आज ही बँक आज एवढी व्यवस्थित आली. आमचा इच्छा आहे की ही बँक अजून इथे लातूरला चांगले विस्तार व्हावा, हीच आमची आपल्या लोकांची हे शुभकामना आणि हे असावं, हे आपली रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.
सर धन्यवाद. सरांनी अ, कमी शब्दामध्ये, मोजक्या शब्दामध्ये आपल्या बँकेचा इतिहास सांगितलेला आहे. तर आदरणीय मिलिंद गावसाने सरांना आपण अ, अ, संवाद साधूया. सर बोला. नमस्कार.
नमस्कार. आज आम्ही इथं लातूरच्या लातूर शाखेच्या दशकपूर्ती वर्धापनानिमित्त इथं अं, बँकेचे संचालक मंडळ, अं, उच्च अधिकारी आणि मी ही इथल्या ग्राहकांना अं, मिळ- भेटण्यासाठी आलो आहोत. इथला ग्राहक वर्ग हा उद्योजक आहे, प्रोफेशनल आणि डॉक्टर वर्ग आहेत, अं, व्यावसायिक आहेत, अं, आणि छोटे व्यावसायिक आहेत, मोठे व्यावसायिक आहेत. मागच्या वर्षी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये लातूर शाखेची एक उल्लेखनीय कामगिरी लातूर शाखेने केली आणि लातूर शाखेच्या त्या कामगिरीमुळे आमच्या महेश बँकेचा गेल्या वर्षीचा जो चौदा टक्के व्यवसाय वृद्ध झाला, त्यात लातूर शाखेचा खूप मोठा वाटा आहे आणि त्या वाटा करण्यात लातूर शाखेच्या कर्मचाऱ्याबरोबरच येथील सर्व आमचे बँकेचे ग्राहक, सभासद यांचा खूप मोठा वाटा आहे आणि तीच अपेक्षा करून आम्ही महेश बँकेचे पुढील वाटचाल करण्यासाठी आम्ही यावर्षी महेश बँकेचं खूप मोठं उद्दिष्ट ठेवलं की मागच्या दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात आमचा चौदा टक्के वाढ होती, यावर्षी आम्ही वीस टक्के वाढीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि त्यासाठी लातूर शाखेतील लातूर शाखेकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत आणि इथला ग्राहक वर्ग वेगवेगळ्या प्रकारचा उद्योजक आहेत, व्यावसायिक, मोठे व्यावसायिक आहेत, डॉक्टर्स आहेत, या सर्वांचे खूप चांगले आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे आणि असंच सहकार्य आम्हाला मिळणार आहे. आणि आम्हाला लातूर शाखेमार्फत इथल्या ग्राहकांचा आणि सभासदांनी दिलेल्या सहकार्यामुळे ह्या वर्षी सुद्धा आम्हाला विश्वास आहे की आम्ही वीस टक्क्याचं उद्दिष्ट लातूर लातूर शाखेच्यामुळे पार करू शकू. आज या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार मानतो. धन्यवाद.
दोन्ही मान्यवरांनी खूप छान आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्यांना परत एकदा शुभेच्छा देऊन मी इथे थांबतो. धन्यवाद सर.